Hello friends, good evening. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. कुठेतरी फिरायला जात जा. तर आम्ही पण कुठेतरी फिरायला चाललेलो आहे. तसं संध्याकाळचं चहा पाणी झालेलं आहे आमचं. त्यानंतर सगळं आवरून झालेलं आहे. झाडू वगैरे मारलं, किचन ओटा वगैरे साफ केला, भांडे घासले. आता इकडं आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे संध्याकाळचं. आता तुम्ही म्हणणार कोणाला? <laughs> मयंकला. मयंकची कटिंग करायची होती, तर कटिंग करायचं टायमिंग एकच झाला. त्यानंतर बाहेर फिरायला जायचं का घरातले कामं आवरायचे, काय काय करायचं, त्याच्यामुळे शिंदे साहेबाला पाठवून दिलं मयंकला घेऊन कटिंग करायला. तर ते गेलेत मयंकला घेऊन आता कटिंग करायला, ते येतील तोपर्यंत पाणी तापतं, तोपर्यंत मी आवरून ठेवते. म्हणजे माझं आवरलं की मयंक आला, पटकन त्याची आंघोळ घातली, त्याची तयारी केली की मग निघणार आहे आम्ही फिरायला. तर कुठं जाणार आहे मलाच माहीत नाही अजून, कन्फर्म नाही केलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला मग आवरते, आता तयारी करते. आणि कामं तर बाकी आवरलेले आहेत बघा. असं तिकडं तिकडं मंदिर होतं, तो मंदिर उचलून आता या फोटोचं काय करावं, फोटो कुठं लावा सांगा बरं, ते पण सजेस्ट करून द्या मला. तुमच्याच मर्जीप्रमाणे मंदिर तिकडं लावलेलं आहे. तर असं छान आवरून घेतलेलं आहे. त्यानंतर मंदिर इकडे लावलेलं आहे बघा, फ्रीजच्या साईडला, तिकडे रॅक आहे. तर मंदिरचा आता सजेशन दिला होता तुम्ही, तसंच त्याच पद्धतीने मंदिर लावलेलं आहे इकडे आता. पण असं पण म्हणतात बघा की ज्यावेळेस आपण स्वयंपाक वगैरे करतो ना, तर देवाकडे पाठ करून स्वयंपाक करायचं नसतं. पण आता किचन ओटा आहे इकडे असा आणि मंदिर आहे इकडे, म्हणजे उभं राहायचं तर असंच उभं राहावं लागतं ना, मग देवाकडे पाठ येतेच. मग आता काय करावं सांगा बरं. म्हणून जसं असलं ना तसं ॲडजस्ट करावं लागते, पर्याय नसतो. तर असू द्या, चला आता आवरते मी पटापटा, तोपर्यंत ते येतात. माझं आवरलं की आम्ही निघणार आहे, तर तुम्ही कंटिन्यू करा. तर चला मग. हॅलो फ्रेंड्स, हे बघा अशी कटिंग केली चेपट्याची. इकडून दाखव ना पुढून, नीट नीट बस, नीट बस, उठून बस नीट. हा इकडं पाय, हाय कर. मयंक नाराज आहे कारण मयंकला कटिंग अजिबात आवडली नाही. मला पण नाही आवडली, पण आता पर्याय नाही, कारण जब जाता है तो रिटर्न आता नहीं है, म्हणून हाय तब तक कदर करना चाहिए. म्हणजेच बाल रे, एक बार बाल का चले गए तो आते नहीं है फिर से. <laughs> टकल्या, अय टकल्या, इकडं पाय इकडं. चल जायचे का फिरायला? चला मग निघा. अरे अरे अरे, निघा चला. हॅलो, तर चला, माझं पण आवरलेलं आहे. आता आम्ही जाणार आहे फिरायला. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. मयंकला कटिंग अजिबात आवडलेली नाही आहे, मला पण आवडली नाही, म्हणून तो नाराज झालेला आहे एकदम असा. जाऊ द्या, असू द्या. Hello friends, good evening. Finally आम्ही फिरायला आलेलो होतो बाहेर आणि आम्हाला फिरायची जागा नाही सापडली कोणती, तर येऊन जाऊन त्या कात्रज तलावलाच जातो. तर मयंकला तिथं खेळायला खूप सारे खेळणे, घसरगुंडी वगैरे आहे, त्याच्यामुळे त्याला तिथंच आवडतं. कारण दुसऱ्या ठिकाणी जर जायचं म्हणलं, समजा इस्कॉन मंदिर आहे कात्रजमध्ये, फिरण्यासारखं खूप काही आहे, पण इस्कॉन मंदिरला जायचं म्हणल्यावर फक्त आपण दर्शन करून येऊ शकतो. तिथं लहान लेकरांना खेळायला काहीच नाही आहे आणि लेकरांना काय फक्त खेळायला पाहिजे असतं. त्याच्यामुळे आम्ही इकडे आलेलो होतो आणि खूप एन्जॉय केलं. मयंकने मस्त खेळला, घसरगुंडी खेळला, झोका खेळला आणि त्याला इथंच आनंद वाटत असतो. तर अशा पद्धतीने आम्ही एन्जॉय करायला दर संडेला बाहेर जात असतो. तुम्ही पण जात जा. आणि कसं आहे, हप्त्यातून एकदा तरी घराच्या बाहेर पडल्या पाहिजे. घरात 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 माणूस बोर होऊन जातो. तर चला, अशा पद्धतीने मयंकने खूप एन्जॉय केलेला आहे. मला एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे या व्हिडिओमध्ये. खूप जण म्हणत असतात की अशी कोणती शाळा आहे जी आठ ते आठ आहे आणि मयंक असल्या कोणत्या शाळेत जातो, मयंकला तू पाळणाघरमध्ये टाकले आणि आम्हाला खोटं बोलते. तर असं काही नाही आहे. ज्याला प्रूफ पाहिजे असेल, पुरावा पाहिजे असेल, त्यांनी समोर यावा आणि मी त्या शाळेत घेऊन पण जाईन. त्या शाळेचं नाव आहे गुरुकुल आणि गुरुकुलमध्ये हाच टायमिंग असतो. ठीक आहे, जे लोक शिकले आहेत त्यांना कळते आणि सारखं सारखं तेच तेच उत्तर देत बसायला मोकळी नाही आहे मी. त्याच्यामुळे प्लीज रिक्वेस्ट आहे, या विषयावर मला कोणीच कमेंट करत जाऊ नका. तर इथं मयंक मस्तपैकी एन्जॉय करत होता, खेळत होता आणि त्याला असं बाहेर वगैरे आणलं तर त्याला खूप आनंद वाटतो. त्याच्या मनासारख्या वस्तू घेऊन दिल्या, त्याच्या मनासारखं खायला घेऊन दिलं तर त्याला खूप भारी वाटत असतं. तर असंच मी एक विचार केला होता, मागचा जो माझा जुना यूट्यूब चॅनल डिलीट झाला आहे त्याचा पेमेंट आता अठरा ते एकोणीस हजार आला असता जर तो चॅनल असता तर, पण तो चॅनल डिलीट झाल्यामुळे तो काही पेमेंट आला नाही. तर मी विचार करून ठेवलं होतं यायच्या अगोदरच की पेमेंट आला तर मयंकसाठी पाच हजार रुपये मी अलग शेव म्हणजे साईडला काढील आणि त्याच्यामध्ये त्याच्यासाठी त्याला जे वाटेल ते घेऊन देईल, जिथे वाटेल तिथं फिरायला नेईन, जे वाटेल खायला सगळ्या गोष्टी घेऊन देईल. अशा त्याच्यामुळे मी बोलत असते की माझ्या मुलाच्या तोंडचा घास हिसकला गेलेला आहे. तर कोणाच्या पाठीवर मारावं पण पोटावर नाही, पण असो, माझं जेवढं गेलं त्याच्या दुप्पट देव देईल एवढा मला विश्वास आहे. त्याच्यामुळे जास्त त्या गोष्टीचा विचार करत नाही. पण फक्त एवढंच आहे की मी जे काही करते फक्त माझ्या मुलासाठी करते, माझ्या मुलाच्या आनंदासाठी करत असते. माझ्याकडून जेवढं होईल, माझी जेवढी कॅपॅसिटी आहे सगळं करण्याचा मी प्रयत्न करते. नाहीतर मला तुम्हीच सांगा, एवढे एवढं काही घडलेलं आहे माझ्या आयुष्यामध्ये, सगळ्यांनी बघितलेलं आहे. एवढं हारून गेल्यानंतर, एवढं तुटून गेल्यानंतर परत कोण उठून उभं राहू शकतो? आणि दरवेळेस माझ्यासोबत तसं झालेलं आहे. तर असू द्या, जे होते ते चांगल्यासाठी होते. बाकी इथून पुढं जो यूट्यूबचा पेमेंट येणार आहे माझा, या मन महिन्यामध्ये यूट्यूबचं पेमेंट येणार आहे, त्याच्यासाठी हजार रुपये मी मयंकसाठी साईडला काढेल आणि त्याच्यामध्ये मयंक जो म्हणेल ते मी त्याच्यासाठी करेल, कारण सगळं काही तर मयंकसाठीच आहे, बरोबर. तर इथं मस्तपैकी एन्जॉय झाला आमचा आणि खूप बोर झालं. मग मयंकला फुल एन्जॉय करून घेतला, मस्त घुमला फिरला आणि दमला. फायनली मग त्याला पाणीपुरी खायची होती आणि माझ्याकडे काही पैसे पण नव्हते. मग त्याला म्हणलं जाऊ दे, मग किरणने पैसे दिले आणि मग मयंकने पाणीपुरी खाल्ली. तर अशा पद्धतीने फक्त पाणीपुरी खाल्ली. यावेळेस काही आमची पार्टी नाही, एन्जॉय नाही, जास्त काही नाही. आणि खरं तर माझं मूड पण नव्हता फिरायला वगैरे जायचं, कारण आपण आनंदी राहिलं की ते लोकांना देखवत नाही आणि सारखं सारखं तेच डोक्यात चालतं मग माझ्या, की बाहेर फिरायला पाहिजे हिला, हिला इकडं जायला पाहिजे, म्हणून टिकली नाही, म्हणून राहिली नाही. पण ज्याचा त्रास त्याला माहिती असते. तर असू द्या, प्रत्येकाला उत्तर देत बसण्यात काहीच अर्थ नाही आहे. इथं फायनली मयंकला पाणीपुरी वगैरे घेऊन दिली. त्यानंतर आम्ही पाणीपुरी एन्जॉय केलं. मी तर एकच खाल्ली, माझी काही इच्छा पण नव्हती. मग मयंकने पाणीपुरी खाल्ली. मयंकला पाणीपुरी, पिझ्झा, मॅगी हे सगळ्या गोष्टी खूप आवडत असतात, पण त्याला खूप कमी प्रमाणात देत असते मी, कारण ह्या गोष्टी लहान लेकरांसाठी चांगल्या नसतात, ह्या तुम्हाला पण माहिती आहे. तर चला, अशा पद्धतीने आमचा एन्जॉय झाला आणि आलो आम्ही घरी.
हॅलो ऑल, आलो घरी थकून, घुमून फिरून, पाणीपुरी खाऊन. मयंक ये की बाबा, तो बी थकला आता, लय खेळला, लय जाम खेळला. तर मग असं एन्जॉय केला आम्ही आज. मला असं वाटतंय थोडा आराम करायला पाहिजे आता, मग थोड्या वेळाने कंटिन्यू करते व्हिडिओ.
तर फायनली शिंदे साहेबांनी घरी सोडून दिलं आम्हाला. त्यानंतर मी फ्रेश वगैरे झाली, दिवाबत्ती केली आणि दुखणं तर खूप आलेलं होतं, पण आता स्वयंपाक पण करायचा होता. आम्ही बाहेरून काहीच खाऊन आलेलो नव्हतो, नाही तर दरवेळेस काही ना काही खात असतो बाहेर गेल्यावर. मयंकला फक्त पाणीपुरी चारलेली होती. तर अशा पद्धतीने इकडे दिवाबत्ती केला, इकडे मयंक खेळत होता.
काय खेळता मयंक शेट? अरे वा, काय बनवलं,
अरे याच्यात कमी जास्त झाले.
काय बनवलं ते? का रे, हे मित्र आहेत का तुझे हे सगळे? मग
नाही, याची याची पण मुंडी तुटली पण.
अरे देवा, हे मित्र आहेत का तुझे सगळे?
हा.
हा का?
मला हे, हा, अजून हे, हे आणि हे आणि हे आवडतं.
हम्म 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 हा का? ओके, खेळ मग.
फक्त हे तिघे.
काय खायचंय तुला, काय स्वयंपाक करू सांग.
पापड आणि अं,
स्वयंपाक म्हणली मी, पापड नाही म्हणली.
अरे पापड कर. अजून
हम्म.
कशाची भाजी करायची? कशाची कशाची भाजी सांग, मी सांगते.
हां,
सांग ना, मी सांगते कोणती करायची.
आता का?
सांग.
आता आहे पालक, मेथी, शेपू,
अजून
बस, वांगे.
पालक पालक बनव,
पालक बनवू,
नाही तर वरण बनव.
वरण, बर खेळ,
वरण बनव, वरण आणि पोळी.
बर. हे कपाट काऊन उघडं ठेवलं?
सगळ्यात पहिले पाप माझ्यासाठी प- अ, हे बनव, पापड.
हां, बनवते बनवते, आवरा.
मी खेळतो इथं.
कामं आवरून गेली होती त्यामुळे टेन्शन नाही. आता फक्त स्वयंपाक करायचं बाकी राहिलेलं आहे. इकडं दिवाबत्ती केली संध्याकाळची, आता आवरते स्वयंपाक कर. कसं आहे, मला ना खूप कमेंट येत होते व्हिडिओ टाकल्यानंतर की तू मागचं काहीच काढू नको आणि कोणाला उत्तर देऊ नको, कोणालाच काही बोलू नको. हे माझ्याही मनाला पडते, बरोबर आहे तुमचं, योग्य आहे, बरोबर बोलतात तुम्ही. पण मला असं वाटतं की त्या लोकांनी ज्यावेळेस मला माझ्यावर बोलले, सगळे खोटे आरोप लावले, त्यावेळेस तुम्ही लोक कुठं गेलते? ठीक आहे, माझ्या भल्यासाठी बोलत असणार, पण त्यावेळेस जेव्हा ते बोलत होते त्यावेळेस मी बोलू शकत नव्हती, कारण ऑलरेडी माझ्या मागं एवढा ताण होता, खूप म्हणजे एकदम डिप्रेशनमध्ये गेलती मी, काय करू काय नाही सुचत नव्हतं. कारण ज्या ना माझ्या जवळच्या मानलेले का असो ना, ज्या लोकांवर माझा डोळे बंद करून विश्वास होता आणि एकदम म्हणजे अचानक तुटले ते लोक, तर त्याचा जो त्रास होता मला तो एक वेगळा त्रास होता. त्या डिप्रेशनमध्ये होती की मी ज्यांच्यावर डोळे बंद करून विश्वास ठेवला होता आणि मी स्वप्नात पण विचार करू शकत नव्हती की ते लोक माझ्याशी असे वागतील किंवा असं करतील किंवा माझ्या बाबतीत असं काही घडेल, ज्या गोष्टी मी केल्या नाही त्याचे आरोप माझ्यावर लावले जातील. या सगळ्या गोष्टींचा विचार करत करत मी एक असं डिप्रेशनमध्ये होती की मला काही सुचत नव्हतं, त्यामुळे मी कोणालाच उत्तर देऊ शकत नव्हती. आणि तेव्हाच माझं चॅनल पण गेलेलं होतं, त्यामुळे मी कोणालाच काही बोलली नाही. मग आत्ता बोलते तर मग आता तू मागचं का काढते, जुनं का काढते, पण मी फक्त स्पष्टीकरण देते एखाद्या गोष्टीचं. आता एक्झाम्पल, एका लाईव्हवर जाऊन टकल्या बोलला होता की काय माझी मला त्या गोष्टी काढायच्या नाहीत, पण तरी पण मला काढाव्या लागतात ना, विलास त्या गोष्टी काढाव्या लागतात का, तर मी स्पष्टीकरण कुठं द्यायची, मग मी कोणाला स्पष्टीकरण द्यायची, मग ते लोकं बोलले आणि मी नाही बोलली म्हणून मी खोटी पडली ना, असं झालं. तर टकल्या म्हणे की माझं न भाभीचा काही संबंध नाही, कारण भाभी भाभीच्या मांडीवर खेळून लहानाचा मोठा झालो मी, पण भाभी तर त्याच्यापेक्षा सात वर्षांनी लहान आहे, मग हा भाभीच्या मांडीवर खेळला याचा अर्थ तुम्हाला कळतो का? म्हणजे हे स्पष्टीकरण एवढंच याच्यासाठी द्यायचं असतं की मी जे बोललेली आहे, जे दाखवलेलं आहे ते खरं आहे, आणि बाकी लोकांनी जे माझ्यावर आरोप लावलेत ना ते खोटे होते, पण खोट्याला खोटं सिद्ध करून नाही दाखवू शकली मी, खऱ्याला खरं सिद्ध करून नाही दाखवू शकली. त्यामुळे मी एखादं एक एक दोन गोष्टी अशा आहेत ज्या माझ्याकडून निघून जातात बोलण्या बोलण्यामध्ये. मग आता त्याला मी काय करणार आहे सांगा बरं, जर आपली चुकी नसेल तर का आपण सगळ्या गोष्टी सहन करायचं आणि गप्प बसायचं, असं वाटतं मला. बाकी काही नाही विशेष, बाकी मला पण नको वाटतंय. इथून पुढचं आयुष्य आहे चांगलं आहे, नवीन आयुष्य चालू केलं आहे तर नवीनच काहीतरी दाखवायला पाहिजे. आणि माझं एकच टार्गेट आहे, माझ्या मुलाला लहानाचं मोठं करायचं, त्याला चांगलं शिक्षण द्यायचं आणि चांगल्या शाळेत त्याला शिक्षण देतच आहे ऑलरेडी. आणि माझं एक स्वप्न आहे, ते स्वप्न पूर्ण करायचं. आता मुला मी असं बघते की माझा मुलगा आर्मीमध्ये लागो किंवा मी पोलीस नाही होऊ शकली तर त्याच्यामध्ये मुलाला म्हणजे माझ्या मुलामध्ये माझं स्वप्न मी पूर्ण करेल असं बघते. त्याच्यामुळे मी माझा माझ्या पद्धतीने त्याचा योग्य रीतीने सांभाळ करत आहे. मी माझ्या नजरेत, देवाच्या नजरेत एक परफेक्ट आई आहे, कारण अजून एक आई आपल्या मुलासाठी काय काय करू शकते सांगा बरं. सगळं करते, त्याला चांगल्या शाळेत शिक्षण देते, त्याला चांगलं जे मागतोय ते खायला पण देते, जिथं मागते तिथं फिरायला घेऊन जाते, सगळ्या गोष्टी मी त्याच्याकडे लक्ष देते, त्याची काळजी घेते, त्याला चांगलं शिकवते. सकाळी आठ वाजेपासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत जर मुलगा शाळेतच असतो तर मी कोणत्या टायमिंगला कोणत्या गोष्टी त्याला शिकवणार आहे सांगा बरं. संध्याकाळी आल्यावर तो थकतो, त्याला हातपाय धुवून फ्रेश होऊन त्याला जेवण वगैरे देते, त्याच्यानंतर त्याला झोपवून देते. काय करायचं, कोणत्या गोष्टी अजून शिकवायच्या मुलाला. आणि माझा मुलगा बिघडला आहे किंवा अं, कोणीतरी कमेंट केली होती की तू तुझा मुलगा बघ असा बिघडला तसा. माझ्या मुलामध्ये चुकीचे कोणते गुण दिसले तुम्हाला? मला कमेंट करून सांगू शकता. मग हे तेच लोक आहेत जे दुसऱ्याचे चमचे आहेत, इथं येऊन चमचेगिरी करतात, वाईट कमेंट करतात, किंवा मग ते लोक आहेत जे माझ्यावर जळतात. म्हणजे माझं चांगलं चाललेलं हे यांना देखवतच नाही. यांना असं वाटतं ही नेहमीच रडत पडत राहिली पाहिजे, नेहमीच दुःखात राहिली पाहिजे, असा यांचा टार्गेट असतो, बाकी काही नाही. त्याच्यामुळे मी एवढ्या या लोकांवर अ, कडे लक्ष देण्यापेक्षा मला काय करायचं आहे याच्याकडे लक्ष देणं जास्त इम्पॉर्टंट समजते. ठीक आहे, तर अ, अशा पद्धतीने आज आमचा एन्जॉय झालेला आहे मस्तपैकी फुल. आणि संडेचा एकच दिवस भेटतो, त्याच्यामुळे आम्ही एन्जॉय करत असतो. तुम्ही पण एन्जॉय करत जा. लाईफमध्ये कधीतरी एन्जॉय करणं पण गरजेचं आहे. नेहमी सिरियस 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 लावून राहून पण काही फायदा नाही, कारण सिरियस लोकं हॉस्पिटलमध्ये पण भेटतात. ठीक आहे, सदा ते रडत पडत आयुष्य काढायचं काही मज्जा आहे का अशा आयुष्याला, काही अर्थ आहे का? म्हणून थोडंसं का होईना कधीतरी फिरून यायला पाहिजे, एन्जॉय करायला पाहिजे, थोडंसं का होईना आनंदी राहायला पाहिजे. नेहमीच सिरियस राहिलो तर आपल्याला त्याचे नुकसान पण खूप आहेत, हसण्याचे फायदे खूप आहेत आणि रडण्याचे नुकसान आहेत. त्याच्यामुळे नेहमी हसत राहा, एवढंच मी सांगते. आयुष्य एकदाच आहे, मन मारून नाही तर मन भरून जगा. हिंडत फिरत जा, कुठंतरी एन्जॉय करत जा, फिरायला जात जा, स्वतःही हॅप्पी राहायचा, जा, लेकरांनाही हॅप्पी ठेवत जा आणि दुसऱ्यांना हॅप्पी जो बघू शकतो ना, जसं आता दुसरा व्यक्ती हॅप्पी आहे, आपण बघतोय की तो हॅप्पी आहे, तर आपल्याला जेलेसी फील नाही झाली पाहिजे. त्याचा हॅपीनेस बघून आपल्याला पण हॅप्पी वाटलं पाहिजे. त्याला म्हणतात माणुसकी. नाहीतर काय, तुला हिंडायलाच पाहिजे, तुला फिरायलाच पाहिजे, तुला इकडं जायला पाहिजे, म्हणूनच तू असं केलं म्हणूनच तू तसं केलं. स्वतःचं बघावं आधी, मग दुसऱ्यांना नावं ठेवत बसावं. कोण काय करते याच्यापेक्षा आपण काय करतो याच्याकडे जेव्हा लक्ष देऊ ना तेव्हा आयुष्य सोपं होऊन जातं. उगं नाही तर ते दुसऱ्याला त्रास द्यायचं आणि स्वतःही त्रास करून घ्यायचं, काय अर्थ आहे त्याला, बरोबर ना? तर चला आता स्वयंपाक वगैरे करते, आवरते. तुम्ही पण स्वयंपाक करा, जेवण करा, खा प्या, मस्त राहा. टेन्शन घेऊ नका कोणाचा. टेन्शन देणे का, टेन्शन लेणे का नाही. त्याच्यामुळे आता मी टेन्शन द्यायला शिकलेली आहे, टेन्शन घेत नाही.
टेन्शन घ्यायचं, टेन्शन लेणार का?
<laughs> तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.